चांदीचे जोडवे पतीची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंब यांची सून. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेण्याचे सौभाग्य माझे. रामाने दिले राज्य भरताने नाकारले, रावांसाठी मी सौभाग्य स्वीकारले. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. सासू सासरे महादेव पार्वती दीर गणपती, सासू सासरे महादेव पार्वती दीर गणपती, रावांचे नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती. इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून, रावांचे नाव घेते टिंबटिंब यांची सून. दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. एक वाती दोन ज्योती, रावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
महादेवाला बेल, विष्णूला तुळस, रावांचं नाव घ्यायला कसला हो आळस.
नाव घ्या नाव घ्या नाव तरी काय घ्यायचं, रावांना शेवटी आहोच म्हणायचं.